आणखी एक महत्त्वाची बातमी, नागपुरात राष्ट्रवादी OBC सेलची चिंतन बैठक होणार आहे. ओबीसी आरक्षणासह विविध मुद्द्यांवरती यात चर्चा होतीये. ओबीसी तरुणांच्या विकासासाठी आर्थिक पॅकेज द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. राष्ट्रवादी OBC सेलची ही अर्थातच बैठक आहे. मुख्यमंत्र्यांकडे त्यांनी ही मागणी केलेली आहे. आर्थिक पॅकेजसाठी मुख्यमंत्र्यांना ते निवेदन देणार आहेत. OBC सेलचे अध्यक्ष Ishwar Balbudhenची ही मागणी आहे. ओबीसींचं 27% आरक्षण कमी होणार नाही यावरती अर्थातच चिंतन झालेलं आहे आणि ही बैठक झालेली आहे. नागपुरात राष्ट्रवादी OBC सेलची चिंतन बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये ओबीसी शिष्यवृत्ती तसंच महाज्योती निधी, रोजगार या विषयावरती चर्चा झाली आहे. याबाबत मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार असल्याचंही सांगण्यात आलंय.
आम्ही पवार साहेबांशी चर्चा केल्या, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांशी चर्चा केल्या, छगन भुजबळ साहेबांनी सांगितलं ओबीसीचं 27% आरक्षण हे कायम राहणार आहे आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का पोहोचणार नाही. या कोरोनाच्या काळात देखील हल्ली अनेक ओबीसी तरुणांच्या नोकऱ्या गेल्या, त्यांना नोकऱ्या नाही, त्यांचे पोटापाण्याचे प्रश्न मोठे उभे झाले, जे रोजगार होते ते रोजगार गेले, पण त्या तरुणाला उभं करण्यासाठी सरकार कशी मदत करेल ही आमची मोठी मागणी आहे.